निवडणूक ह्या राष्ट्राच्या विकासासाठी सर्व समाज घटकांना एकत्रित करण्यासाठी होत असतात, पण याच निवडणूक जेव्हा जातीय समीकरणे जातीय तेढ निर्माण करतात तेव्हा मात्र लोकशाहीच्या या उत्सवाला एक वेगळं विलक्षण नकारात्मक वळण मिळायला लागतं. गेल्या काही दिवसांमध्ये बीडमध्ये घडलेल्या अनेक घटना, व्हायरल झालेले व्हिडिओ अनेक प्रश्न निर्माण करणारे आहेत. नेमकं काय सांगतात व्हायरल व्हिडिओ आणि काय आहे सध्याची बीडची परिस्थिती, या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. भारतीय निवडणुकांमध्ये जातीचं, धर्माचं राजकारण नेहमीच गांभीर्याचा प्रश्न निर्माण करणारे ठरले आहेत, पण यंदाची निवडणूक विलक्षण वेगळीच ठरली. महाराष्ट्रात मराठा समाज बांधवांनी आपल्या हक्कासाठी सुरू केलेलं आंदोलन आजच्या घडीला तरी वेगळ्या दिशेने जाताना दिसतंय. यामध्ये सगळ्यात जास्त चर्चेत राहिला तो बीड जिल्हा. बीड जिल्ह्याचा आपण इतिहास पाहिला तर मुंडे घराण्याची इथे ताकद होती, आजही आहे. वंजारी समाजाचं ध्रुवीकरण इथं कायमच दिसून आलंय. पण ज्या पद्धतीने निवडणूक काळात इथले समीकरण बदलली ते पाहता मराठा ओबीसी विशेष म्हणजे वंजारी समाज वाद पेटताना दिसतोय. त्या वादाने निवडणूक झाल्यानंतरही शांत न होता अधिकाधिक उग्ररूप धारण करताना महाराष्ट्रानं पाहिलंय. मध्यंतरी इथे एका गावातला व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये मराठा समाज बांधव एका मंदिरासमोर मराठा उमेदवार bajrang sonawane यांनाच मतदान करण्याची शपथ घेताना दिसतोय. नुकतेच एकत्र आलेले बहीण भाऊ dhananjay munde आणि पंकजाताई मुंडे हे अप्रत्यक्षरित्या manoj jarange पाटील यांच्यावर टीका करतानाही दिसून आले. अशा सगळ्यामुळे अगदी काल परवा एका खेडेगावात झालेला गोंधळ सगळ्या महाराष्ट्रानं पाहिला. सोशल मीडियातून पेटलेला हा वाद हाणामारीपर्यंत पोहोचला, त्याचाही व्हिडिओ व्हायरल झालाय. लागलीच आता अशी ही एक चर्चा ऐकू येते की जिल्ह्यातील वंजारी समाज बांधवांनी एकत्र येऊन ठराव मंजूर केलाय की कोणीही मराठा बांधवांसोबत व्यवहार करायचा नाही, म्हणजेच त्यांच्या दुकानातून व त्यांच्या जो काही व्यवसाय असेल त्या व्यवसायाशी निगडीत त्यांच्याकडून कोणतीही खरेदी करायची नाही असं ठरवलं गेलं असल्याची चर्चा सुरू आहे. लोकसभेचा निकाल काय लागेल ती नंतरची गोष्ट, पण ज्या निवडणुका समाजाला एकत्र बांधण्याकरिता घेण्यात येतात त्या निवडणुकांच्या अनुषंगाने समाजात हे होणारं विकेंद्रीकरण आणि जातीय ध्रुवीकरण लोकशाहीसाठी घातक असल्याचं बोललं जातंय. जिल्ह्यात घडत असलेल्या या घटना केवळ निमित्त मात्र आहे, पण त्यासाठी पोषक वातावरण तयार करण्यासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून जे काही घडत होतं ते आगामी काळातही जोर धरू शकतं, अशी एक भीती सर्वसामान्य माणसात तयार होत चालली आहे. इथला सर्वसामान्य माणूस या जातीय समीकरणाच्या थेट विरोधात बोलताना दिसतोय. तरुण पोरांच्या हातात काम नाही, त्यामुळे त्यांच्या हातात मोबाईल आहेत. रिकाम्या हातात मोबाईल असल्यामुळे सोशल मीडियात पेरलं जाणारं विष लगेच त्यांच्या हातात येतंय. अटक होणारी, ज्यांच्यावर केसेस पडतायत त्या तरुणांना आधार, मदत देण्यासाठी वेळ प्रसंगी कोणीच नसतं. ज्या नेत्यांसाठी हे सगळे भांडतात तेही नसतात. पण हे करून आपले आई वडील, त्यांचे कष्ट आपलं ध्येय सगळं विसरून केवळ नेत्यांच्या अहंकाराला खत पाणी घालण्यासाठी हे तरुण जेव्हा वाहत जातात तेव्हा त्यांच्या आई वडिलांना होणारं दुःख आज बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक पालक सोसतोय. एखाद्या राजकीय नेत्याला सोशल मीडियावर कोणी काही बोललं तर आपल्या भावना दुखवत असतील आणि त्यातून कायदा सुव्यवस्थेला प्रश्न निर्माण होत असेल तर आपल्या पालकांच्या भावनेचा विचार कोणी करावा? हे सगळं थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.